तुम्हीच
हा, तुम्हीच थांबा, तुम्हीच पैसे देऊन तो विषय तिथंच संपवा, म्हणजे पाकिटवाल्यापाशी गोळ होत नाही. सुंदर कुस्ती. या बाजूला किरण चोरगे, त्या बाजूला गेल्या गेल्या अण्णा पाटीलना कब्जा घेतलेला आहे प्रमोद मानेवरती. वाकुर्डे बुद्रुकचं पोरगा आहे. इकडे सुंदर हप्ते भरलेले आहेत विशाल जाधवनं. पंच म्हणून आनंदा यशवंत घोरवी त्या कुस्तीला सरपंच आहे. आणि या बाजूला कुस्ती पहा, कुस्ती पहा.
भरत चौगुले कुस्ती वळवा.
अरे बाप रे बाप, प्रदीप माने बाळा हातवरती कर. प्रदीप माने पंचक्रोशी किताबाचा मानकरी, गाव मांगरूळ आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय आहे. कृष्णाबाळा किती नंबर आहे? तीस नंबर कुस्ती लागते. कृष्णा घोडेबाळा हातवरती कर कोकरूड आणि श्रीरंग पाटील शिराळे खुर्द. सेक्रेटरी साहेब आता पाहुणं द्या.
हा गाव घेशील अन्या.
वैभव गारेकर आणि दीपक भोसले आज चला. हा पुढचे द्या विश्वनाथ दादा. चांदोली रिसॉर्ट आणि सुनील देसाई. उपसरपंच मोहन पाटील आज चला. सुनील देसाई आज चला. चेअरमन सुनील देसाई आणि उपसरपंच मोहन पाटील मंदूर आज चला. आणि आजच्या या कुस्ती मैदानासाठी राजाराम बापू कुस्ती केंद्राचे कुस्ती कोच हलगी विशाल गेटवरती या. कुरुंदवाड केसरी महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान कुंडलिक गायकवाड उपस्थित व्हायला लागलेला आहे. याशीन दादा, एक महान पैलवान कुंडलिक दादा गायकवाड यांचं आगमन होतंय.
यासीन भाई.
पाहुण्या नगरात चला.